डाॅ.शिवाजी काळगेंना का निवडून द्यायचं? भारत सरकार बदलण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेला निवडून द्यायचं. डाॅ.शिवाजी काळगेंना का निवडून द्यायचं? महाराष्ट्र सरकार बदलण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेंना निवडून द्यायचं. सामान्य माणसं ज्या दुःखात आहेत, ज्या अडचणीत आहेत, यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेंना निवडून द्यायचं. शेतकऱ्याच्या शेतीमालाला कायद्यानं हमी भाव देण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेंना निवडून द्यायचं. सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या देण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेंना निवडून द्यायचं. महागाई कमी करण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेंना निवडून द्यायचं. देशामध्ये जातीनिहाय जनगणना पुन्हा एकदा करण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगे यांना निवडून द्यायचं. महिलांचा सन्मान राखण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेंना निवडून द्यायचं. महिलांच्या बँकेच्या खात्यावर दरमहा 8,500 रुपये आणि दरवर्षी 1 लाख रुपये जमा करण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेंना निवडून द्यायचं. मनरेगा, महात्मा गांधी रोजगार हमी योजने अंतर्गत मजुरांना 285 वरून 400 रुपयाची मजुरी देण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेला निवडून द्यायचं. कायदा आणि सुव्यवस्था उत्तम राखण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेला निवडून द्यायचं. भ्रष्टाचार मोडीत काढण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेला निवडून द्यायचं. आज जो तुमचा छळ होतोय, सामान्य माणूस कुठेही शासकीय कचेरीमध्ये गेल्यानंतर पैसे मोजल्याशिवाय त्याची कामं होत नाही आणि हे मोडून काढायचं. खताच्या किमती कमी करण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेला निवडून द्यायचं. बी बियाण्याच्या किमती कमी करण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेला निवडून द्यायचं. पीक विमा वेळेत मिळवण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेला निवडून द्यायचं. आपल्या गावातले रस्ते, नाल्या यासाठी निधी खेचून आणण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगेला निवडून द्यायचं. स्वच्छता, आरोग्य, पाणी पुरवठा, दिल्लीहून आपल्याला निधी याच्यासाठी खेचून आणायचा आहे, त्याच्यासाठी डाॅ.शिवाजी काळगे यांना निवडून द्यायचं. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवून आणण्यासाठी डाॅ.शिवाजी काळगे यांना निवडून द्यायचं.